नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक बातमी आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांना आता खुश खबर आहे, कारण की या पाच योजनांचे अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. मित्रांनो, त्या संदर्भातील महत्त्वाचे जी आर सुद्धा या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेले आहे. त्यानुसार एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे, कारण की शेतकरी वर्गांमध्ये श-, सरकारविषयी रोष निर्माण झालेला आहे, कारण की कर्जमाफी केलेली नाही, त्यामुळे शेतकरी बांधव नाराज आहेत. पीक विमा दिलेला नाही, अतिवृष्टी अनुदान मिळालेले नाही, तसेच दूध अनुदान मिळालेले नाही व इतर अनेक अनुदान हे मिळालेले नाही. मग आता हा शेतकरी वर्गातील रोष कमी करण्यासाठी सरकारने हे अनुदान वाटपास सुरुवात केलेली आहे आणि एकतीस मार्च पूर्वी पाच योजनांचे अनुदान हे शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघूयात की कोणकोणत्या योजना आहेत ज्याचे अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आहे कृषी यांत्रिकीकरण योजना. या संदर्भातला महत्त्वाचा जी आर या ठिकाणी शासनाने काढण्यात काढलेला आहे. त्या संदर्भात आपण माहिती बघूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यासाठी पंच्याहत्तर कोटी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये आपण बघू शकता शासन निर्णय काय आहे, तर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी पंच्याहत्तर कोटी इतक्या निधीची आयुक्त कृषी अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली विपर-, वितरित करण्यात येत असून सदर निधी सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता खालील लेखा शीर्षाखाली अर्थसंकल्पात तरतुदीनुसार खर्ची टाकावा. मग यामध्ये पीक संवर्धन, कृषी अभियांत्रिकी, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना यांना हे अर्थसहाय्य द्यायचे आहे. मग सदर शासन निर्णयान्वये वितरित केलेला निधी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत खर्च होईल याची दक्षता घ्यावी. मित्रांनो, हा निधी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत खर्च केले जाणार आहे, कारण की या योजनेमध्ये काही, अ, बांधवांनी ट्रॅक्टर अनुदान, अनुसूचित जाती जमाती, महिला, अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या पन्नास टक्के किंवा एक पॉईंट पंचवीस लाख यापैकी कमी असेल ते या इतर शेतकऱ्यांच्या किमतीसाठी चाळीस टक्के किंवा एक लाख यापैकी कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे. या संदर्भातल्या इतर बाबींसाठी योजनेची अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान मार्गदर्शक सूचनांचे पालन या ठिकाणी करण्यात यावे असे या ठिकाणी सांगितलेले आहे. तर मग मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी महा डी बी टीद्वारे या कृषी यांत्रिकीकरण योजनेत अर्ज केलेले आहे त्यांच्या लॉटरीमध्ये नाव आलेले आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी हे पैसे मिळणार आहे. कारण की मित्रांनो, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी ही महा डी बी टी पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजनेअंतर्गत प्राप्त अर्जामधून मध्ये यशस्वी झाले ठरलेल्या व कामे पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, या वर्षासाठी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात दोनशे पन्नास कोटी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली होती. या ठिकाणी या अंतर्गत चोवीस पंचवीसमध्ये दीडशे कोटी खर्चाच्या कार्यक्रमास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली होती. मग चोवीस पंचवीस अंतर्गत या ठिकाणी सत्तावीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी इतका निधी वितरित केलेला आहे. मग आता चोवीस पंचवीस अंतर्गतच प्रलंबित दायित्व व नवीन लॉटरी काढण्याच्या अनुषंगाने खर्चासाठी कृषी संचालक यांनी त्यांच्या मागण्यानुसार पंच्याहत्तर कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब या ठिकाणी शासनाच्या विचाराधीन होती आणि ती पुढील प्रमाणे वितरित केलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हे पैसे जमा होणार आहे. हा जी आर बघण्यासाठी तुम्ही W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण बघू शकता. तर मित्रांनो, पुढील महत्त्वाची योजना आहे ज्याचे पैसे मिळणार आहे ती म्हणजे दूध अनुदान. मित्रांनो, आता दूध अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. ही दिलासादायक बातमी आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांचे थकीत अनुदान खात्यात जमा होणार आहे. मग शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे सोमवारपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण की मित्रांनो, राज्यभरातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांचे पाच रुपये थकीत अनुदान दूध अनुदान सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. सप्टेंबरपर्यंतचे एकशे त्रेपन्न कोटी थकीत अनुदान शेतकऱ्यांना मिळणार असल्याची ही माहिती सांगितली जात आहे. राज्य सरकारकडून तीनशे एकोणचाळीस कोटी दुग्ध विकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात आले आहे. तर अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना ही मंजुरी देण्यात आलेली आहे. यापूर्वी पाच रुपये अनुदान योजनेचे पाचशे अडोतीस कोटीचे अनुदान वाटप झाले असून राज्यभरातील अकरा लाख नऊशे सहा शेतकरी यामधून लाभार्थी ठरले आहे. तर सात रुपये दूध अनुदान योजनेच्या सहाशे त्रेसष्ट कोटींच्या फाईलची तपासणी सुरू असल्याची माहिती आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार गाईच्या दुधाचे बाजारभाव ढासळल्याने सरकारने हे अनुदान योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. दरम्यान दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या थकीत अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना मंजुरी दिल्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. कारण की मित्रांनो, आता ही रक्कम मार्च अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. दुधाच्या अनुदानात शासनाने वाढ करून ती पाच रुपयापर्यंत पाच रुपयावरून सात रुपये केली होती. त्यावेळी ऑक्टोबर ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेर हे अनुदान थकलेले होते. आयुक्त कार्यालयाकडे चार कोटी एकोणवीस लाख रुपयाचे अनुदान प्रलंबित होते. तसेच एकूण त्रेचाळीस कोटी नव्याण्णव लाख छत्तीस हजार रुपयाचे अनुदान मिळणे बाकी होते. आता राज्य शासनाने निधी उपलब्ध केल्यामुळे येत्या मार्च अखेरपर्यंत सर्व शेतकऱ्यांना पाच रुपयापर्यंत प्रमाणे आणि सात रुपयांप्रमाणेचे अनुदान सुद्धा त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे आता अकरा लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी फायदा मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर एकतीस मार्चपर्यंत जमा होणार आहे. मित्रांनो, नंतरची महत्त्वाची योजना आहे अतिवृष्टी अनुदान. मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानाचे जी आर निघालेले आहे, त्याचे अनुदान या ठिकाणी शासनाने मंजूर केलेले आहे. मग आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली आहे, मग ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान एकतीस मार्चपूर्वी जमा करण्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे, आदेश देण्यात आलेले आहे. कारण की शेतकऱ्यांना के वाय सी करण्यासाठी वेळ दिलेला होता आणि आता तो पूर्ण झालेला आहे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर हे पैसे सोमवारपासून वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. नंतरची योजना आहे मित्रांनो पीक विमा योजना. पीक विमा योजना शेतकऱ्यांना आता पीक विमा योजनेतून पन्नास टक्के पीक विमा अनुदान हे देण्यात आलेले होते, वितरण करण्यात आलेले होते. मग आता हे बाकीचे राहिलेले जे अनुदान आहे पीक विम्याचं ते वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. यवतमाळ, वाशिम यासारख्या जिल्ह्यांमध्ये हे वितरण सुरू सुद्धा झालेलं आहे. कारण की मित्रांनो, या ठिकाणी जे काही अनुदान येणार आहे ते आता सोमवारपासून म्हणजे पुढील आठवड्यापासून हे पीक विम्याचा दुसरा हप्ता जमा केला जाणार आहे. कारण की पहिला हप्ता हा जमा झालेला आहे, दुसऱ्या हप्त्याचे वितरण हे सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, पाचवी जी योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या ठिकाणी नमो शेतकरी योजनेमध्ये पैसे वाढवणार होते, परंतु अर्थसंकल्पात कोणतीही वाढ झालेली नाही. म्हणून आता पूर्वीप्रमाणे दोन हजार रुपये प्रमाणे हे पैसे या पुढील आठवड्यात जी आर येईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर एकतीस मार्च पूर्वी सरकारमार्फत टाकण्याचा या ठिकाणी विचार आहे. आणि दिलेल्या खात्रीशीर माहितीनुसार, सूत्रांनी दिलेल्या खात्रीशीर माहितीनुसार आता पुढील आठवड्यात म्हणजे सोमवार मंगळवारी शेतकरी सन्मान निधी योजनेसंदर्भातला महत्त्वाचा जी आर येणार आहे आणि त्यानुसार शेतकरी सन्मान निधी या योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर एकतीस मार्च पूर्वी जमा करण्याचा या ठिकाणी शासनाचा मानस आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या पाच योजनांचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर खात्री पूर्णरित्या जमा होणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.